पाणी अडवा पाणी जिरवा हे अत्यंत गोंडस वाक्य ऐकून जर तुम्हाला असं वाटत असेल की वाडा तालुक्यातील जंगलांचा विकास झाला असेल, परंतु प्रत्यक्षामध्ये बोगस क्वालिटीची कामं करून बंधारे बांधा पैसे जिरवा असं म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. आणि वन विभागाच्या याच भोंगळ कारभाराचा पर्दाफाश करण्यासाठी आपण आता हे सत्र सुरू केलं आहे. मी मच्छिंद्र आगिवले आणि आपण बघत आहात ऑन दि स्पॉट. पाणी अडवा पाणी जिरवा अशा प्रकारचा नारा आपण अनेक वर्ष ऐकत आलोत, परंतु हा नारा किती बोगस आणि बेगडी आहे हे बघण्यासाठी आता आपण आलो आहोत वाडा तालुक्यातील जंगलामध्ये. वनविभागामार्फत जंगलामध्ये पाणी साठा राहावा, ज्याचा फायदा अगदी जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पाण्याचा इथल्या प्राण्यांना किंवा इथल्या वातावरणाला व्हावा या उद्देशानं जंगलामध्ये जागोजागी असे बंधारे बांधले जातात. आता आपण इकडे परळी रोडला एका जंगलामध्ये आहोत. तिथे माझ्या मागे हा बंधारा बांधलेला आपण बघतोय. साधारण 2 वर्षापूर्वी या बंधाऱ्याचं बांधकाम केलं असावं आणि ज्यासाठी 10 लाखाच्या आतमध्ये त्याला खर्च केला जातो. आता या बंधाऱ्याची अवस्था जर आपण बघितली तर ह्या बाजूला इथे पाणी अडवलं जातं या बंधाऱ्यावर आणि पावसाळ्यामध्ये इकडून ओव्हरफ्लो होऊन हे पाणी निघून जातं, परंतु नंतर मोठा साठा इकडे पाण्याचा राहणे अपेक्षित आहे. परंतु या बाजूला जर आपण बघितलं तर या बाजूला बंधाराचा अर्धा भाग वाहून गेल्यामुळं सगळं पाणी इथून निघून जातं. मग हे सिमेंटचं एक बाहुलं इथे उभे कशासाठी केलंय? जर हा बंधारा इथून फुटला आहे तर या बंधाऱ्याचा उपयोग काय त्याचा होणार? आणि अशी परिस्थिती ही काही एकाच ठिकाणी नाही. आपण अजून पुढे गेलो तर तिथे देखील अशाच प्रकारच्या बंधाऱ्यांची अवस्था आहे. हे सिमेंटचे बंधारे 10 लाखाच्या आतमध्ये बांधले जातात आणि 10 लाखाच्या आतमध्ये जाणीवपूर्वक ते ठेवले जातात, ज्याचा उद्देश असा असतो की मनमर्जीमधल्या जे कंत्राटदार आहेत त्यांना ही कामं दिली जावीत, त्यांचे कृपा आशीर्वाद वन विभागावर असावे यासाठी ही 10 लाखाच्या आतली कामं घेतली जातात. आणि आम्ही अनेक लोकांना याबाबत विचारणा केली असता अनेक ठिकाणी अत्यंत निकृष्ट प्रकारची अशी कामं केली जातात. मागच्या 3-4 वर्षामध्ये अशी अनेक निकृष्ट कामं इथे झाली ज्याचा कुणालाही थांग पत्ता नाही, कुणी याच्याबद्दल गांभीर्यानं बोलायला तयार नाही. परिस्थिती अशी आहे आणि याचं कारण मुख्य असं आहे की ही सगळी जी कामं आहेत ही कामं सामाजिक कार्यकर्ते, स्वयंघोषित पत्रकार, नेते काही गडगंज झालेले इथले कंत्राटदार आणि जो माहिती अधिकर्ते, अशी ज्याला जो कुणी आवाज उठवतो, जो कुणी वन विभागाला धारेवर धरतो, अशा लोकांना ही कामं वाटली जातात, अशी आपल्याला गुप्त माहिती आहे. ही कामं यासाठी अशा प्रकारे वाटली जातात. बरं, हे करणारे सुभेधारक असतील, अधिकृत कंत्राटदारांमार्फत ही कामं कागदोपत्री केली जातात, परंतु यामागचे खरे धनी कोणतरी वेगळेच असतात. आम्ही अनेकांना विचारणा केली असता याच्या हे 10 लाखांचं काम आहे, याच्यामध्ये साधारण एक 5-6 लाख रुपये खर्च येतो, बाकी उरलेला सगळा नफा मिळवला जातो. ठीक आहे, नफा मिळवा त्याबद्दल काही आपलं म्हणणं नाही, परंतु कामं त्या दर्जाची व्हायला पाहिजेत. याच्यावर ऑब्झर्वेशन कोण करतं? कोणी करत नाही. इथले जे वरिष्ठ अधिकारी आहेत, या jawharचे जे DFO आहेत सैफुन शेख, अत्यंत स्वच्छ चारित्र्याचे असे अधिकारी म्हणून ओळखले जातात. परंतु जर अशा प्रकारची कामं त्यांच्या भागामध्ये झालेली असतील आणि त्याकडे जर का ते डोळे झाक करत असतील तर ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आणि ही जंगलं एक अजून यामध्ये गांभीर्याची गोष्ट अशी आहे की वाडा तालुक्यामध्ये कॉन्क्रीटचं हे जंगल उभं केलं जात आहे आणि ह्या कॉन्क्रीटची ही जंगलं अत्यंत कुचकामी अशा प्रकारची ही कॉन्क्रीटची जंगलं वाड्यामध्ये उभे राहत आहेत. एका वर्षाला इथे असंख्य बंधारे बांधले जातात, ज्यामध्ये प्रचंड मोठे आर्थिक व्यवहार होतात, अशी आपल्याला गुप्त माहिती. आता याचा शोध वन विभागाने घ्यावा, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घ्यावा की अशा प्रकारची बोगस कामं कशी झाली जातात. मुळात ही कामं DPDCतनं मंजूर केली जातात, ही त्यांचे साईट आखल्या जातात, त्यांचे जे कोणी कर्मचारी असतात ते साईट ठरवतात की इथे इथे बंधारे आपण घ्या. खरं म्हणजे जिथे मोठा पाणी साठा साचेल अशा ठिकाणी ही कामं घ्यायला पाहिजेत, परंतु अशा प्रकारे अनेक ठिकाणी नियमांना फाटा दिला जातो आणि ही मनात येईल त्या प्रकारे ही कामं केली जातात, ज्याचे परिणाम आपण समोर इकडे बघतोय. अत्यंत भीषण अशा प्रकारची परिस्थिती वाड्यातील या जंगलामध्ये आहे. याच्यावर कोणाचाही अंकुश नाही, कुठलाही अधिकारी याकडे गांभीर्याने बघायला तयार नाही. का बघायला तयार नाही ते तुम्ही ठरवा, का तयार नसेल कदाचित, परंतु अशा प्रकारच्या कामांना आळा हा घातलाच पाहिजे. अशा प्रकारची बोगस कामं जर होत असतील वाड्यामध्ये तर त्याला आळा हा घातलाच पाहिजे. आता आपण पुढच्या भागामध्ये याच्या जे गॅबियन बंधारे, हे सिमेंट बंधारे आपण बघितले, एक गॅबियन बंधारे ही एक अत्यंत भोंगळ अशा कारभाराची एक गंगा आहे असं आपण म्हणू शकतो, जे आपण पुढच्या भागामध्ये बघूया. प्रत्यक्ष जाऊन आपण तुम्हाला मी गॅबियन बंधाऱ्याबद्दल देखील माहिती देईन.
हा आपण एक दुसरा बंधारा बघू शकतो. याची देखील अवस्था अशाच प्रकारे आहे. हे बघा, या बंधाऱ्याला अशा प्रकारे भगदाड पडलेलं आहे, जिथून पाणी सताड वाहत जातं बाहेर. आणि जो सरकारचा उद्देश आहे पाणी अडवण्याचा, तो काही याच्यामध्ये यशस्वी होताना दिसत नाही.